आजचं मुंबईपासून ते गोव्यापर्यंतचं जे वरचं कोकण आहे, तिथे कोळी आणि आगरी समाज फार वर्षापासून वास्तव्यास आहे. या कोळी समाजाचे एक राजा होते, त्यांचं नाव होतं राम पाटील. आज जिथे भव्य जंजिरा दिसतो त्याआधी एक छोटंसं बेट होतं आणि त्याची पाटीलकी राजाराम पाटील यांच्याकडे होती. पंधराव्या शतकात या किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली. खरं तर जंजिरा हा शब्द मूळ फारसी आहे, त्याचा अर्थ होतो बेट. नंतर त्याला कोकणी भाषेतला मुरुड हा शब्द जोडला गेला आणि म्हणून या किल्ल्याचं नाव झालं मुरुड जंजिरा. आपल्या लोकांचं आणि मालमत्तेचं संरक्षण व्हावं यासाठी राजाराम पाटील यांनी निजामशाहीच्या सुभेदारांकडून परवानगी घेतली आणि या बेटावर एक लाकडी किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं. आज जो आपल्याला दगडी किल्ला दिसतो त्याची मूळ रूपरेषा याच लाकडी किल्ल्याच्या परिणाम असावी. राम पाटील यांनी तो किल्ला इतका कठीण बनवला की कोणालाही आत येणं सोपं नव्हतं. आतमध्ये राहण्यासाठी आणि लढण्यासाठी सगळ्या सोयी होत्या. पण एकदा किल्ला तयार झाल्यावर राजाराम पाटील यांनी मात्र निजामशाहीचं कोणतंही हुकूम ऐकण्यास साफ नकार दिला. या क्षणापासूनच जंजिरा जिंकण्याची एक मोठी आणि अवघड खेळी सुरू झाली. अहमदनगरच्या निजामशाही सल्तनतला त्याचा एक महत्त्वाचा सागरी भाग असा स्वतंत्र झालेला पाहणे शक्य नव्हते. म्हणूनच निजामशहाने सन पंधराशे अकरामध्ये पिराम खानला जंजिरा जिंकून घेण्यासाठी पाठवलं. पिराम खानला लगेच कळलं की हा किल्ला लढून जिंकणं खूप कठीण आहे, कारण यापूर्वी मलिक अहमद नावाच्या सरदाराला पाठवलं होतं, पण तो जंजिराच्या लढाईत मारला गेला होता. म्हणून पिराम खानाने युद्धाऐवजी बुद्धीचा वापर करायचं ठरवलं. त्याने एक व्यापारी बनण्याचा बनाव केला. तो व्यापारी बनून मोठ्या नम्रतेने राम पाटील यांच्याकडे गेला. राजाराम पाटील पिरम खानचा खरा हेतू ओळखू शकले नाही आणि त्यांनी त्याला व्यापाराची परवानगी दिली. पिरम खानाने राम पाटील यांना भेटून मद्याच्या काही टाक्या दिल्या आणि किल्ला जवळून पाहण्याची परवानगी मागितली. त्याने सुरतहून आणलेल्या त्या टाक्यांबरोबर मोठ्या मोठ्या पेट्याही आणल्या होत्या आणि याच पेट्यांमध्ये त्याचे शस्त्रधारी सैनिक लपले होते. जंजिऱ्यावर पिरम खानाचं जहाज पोहोचलं तेव्हा राम पाटील आणि त्यांचे लोक एका उत्सवात व्यस्त होते. या संधीचा फायदा घेऊन पिर्रम खानाने अगदी सहजपणे किल्ल्यावर ताबा मिळवला. राम पाटील काहीच करू शकले नाही आणि अशा प्रकारे जंजिरा पंधराशे अकरामध्ये निजामशाहीचा भाग बनला. पुढे निजामशाहीत मलिक अंबरचा प्रभाव खूप वाढला. त्याने पिरमखानाऐवजी बुरहान खानाची जंजिऱ्यावर नेमणूक केली. आज जो आपल्याला जंजिरा किल्ल्याचा भव्य दगडी अवतार दिसतो त्याचे संपूर्ण श्रेय बुरहान खानाला जातं, कारण त्यानेच जुन्या लाकडी किल्ल्याऐवजी या मजबूत दगडी किल्ल्यांचं बांधकाम पूर्ण केलं. त्यानंतर जंजिरा कधी निजामशाहीकडे तर कधी आदिलशहाकडे गेला, पण हा किल्ला कोणालाही सहजासहजी जिंकता आला नाही.
याच अस्थिरतेचा फायदा सिद्दी समाजातील सिद्दी अंबरने घेतला. तो खूप महत्वाकांक्षी होता. त्याने निजामशाहीकडून जंजिऱ्याची जागीर मागितली आणि वचन दिलं की तो किल्ला नेहमी सुरक्षित ठेवेल. पुढे त्याने आदिलशाहीचा सुलतान अली आदिलशाह दुसरा याला हरवलं आणि सिद्दी अंबर जंजिऱ्याचा पहिला नवाब बनला. इथूनच जंजिऱ्यावर सिद्दी सत्ता मजबूत झाली. aurangzeb ने या किल्ल्याचा इतिहास आणि सामर्थ्य पाहिलं. त्याने हल्ला करण्याऐवजी येथील नवाबाशी मैत्रीचा हात पुढे केला. मुघलांची एक पद्धत होती, ज्या प्रदेशावर हल्ला करायचा असेल तिथे आधी मैत्रीचा प्रस्ताव पाठवायचा, जर तो नाकारला तरच युद्ध. सिद्दी अंबरची ताकद यामुळे खूप वाढली, कारण aurangzeb ने जंजिऱ्याचा उपयोग आपली नौदल चौकी म्हणून करू लागला. या बदल्यात नवाबाला भरपूर पैसा आणि संरक्षण मिळू लागलं. नवाबाची कीर्ती सर्वदूर पसरली आणि त्याने किल्ल्याच्या संरक्षणासाठी युरोपीय बनाट बनावटीच्या अतिशक्तिशाली तोफा बसवल्या. या साध्या तोफा नव्हत्या. असं म्हणतात की जंजिऱ्याच्या संरक्षणासाठी तब्बल पाचशे तोफा तैनात होत्या. तुम्ही जर जंजिऱ्याला भेट दिली असेल तर तुम्हाला किल्ल्याच्या तटबंदीवर एक खास शिल्प दिसेल. या शिल्पात एक सिंहाने आपल्या पंजात चार हत्तींना पकडलेलं आहे. याचा अर्थ हाच आहे की शत्रू कितीही मोठा आणि शक्तिशाली असला तरी सिंहासारख्या पराक्रमी जंजिऱ्यासमोर तो कधीच टिकणार नाही. पुढे काही वर्षांनी मराठा साम्राज्याचा उदय झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्याचा निश्चय केला. त्यांनी चार ते पाच वेळा प्रयत्न केले, पण सिद्धी नवाबाने महाराजांचा प्रत्येक डाव मोठ्या हिमतीने हाणून पाडला. महाराजांचे निष्ठावान सरदार मोरोपंत पिंगळे, रघुनाथ बल्लाळ सबनीस, शामराव निळकंठ यांसारख्या शूरवीरांचे प्रयत्नही यशस्वी होऊ शकले नाहीत. नंतर छत्रपती संभाजी महाराजांनी तर किल्ला जिंकण्यासाठी भुयारी मार्ग तयार करण्याची योजना आखली होती. काही इतिहासकार सांगतात की संभाजी महाराजांनी जंजिऱ्याच्या खाडी माती आणि दगडांनी बुजवण्याचाही धाडसी प्रयत्न केला होता, पण प्रत्येक वेळी सिद्धी नवाब दिल्लीतून aurangzeb आची मोठी मदत करू लागला. जंजिरा जिंकण्यात अपयश येत असताना महाराजांनी एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी जंजिऱ्यापासून केवळ चार किलोमीटर अंतरावर म्हणजेच सामरा रायगडाच्या जवळ जंजिऱ्यासारखे एक मजबूत किल्ला बांधला. त्याचं नाव होतं पद्मदुर्ग. पुढे पेशवे बाजीराव यांनी जंजिऱ्याच्या आसपासचा बराच प्रदेश जिंकून घेतला. त्यामुळे अखेरीस नवाबाला मराठा साम्राज्याचं भाग बनावं लागलं, पण किल्ल्यावर सिद्धी नवाबाचं राज्य कायम राहिलं. जंजिऱ्याचा संपूर्ण इतिहास जर आपण पाहिला तर लक्षात येतं की कोणीही हा किल्ला पूर्णपणे जिंकू शकलं नाही. निजाम, पोर्तुगीज, आदिलशहा, मुघल, मराठे आणि अगदी इंग्रज सगळ्यांचे डाव या अभेद्य जंजिऱ्यापुढे अयशस्वी झाले. याचं संपूर्ण श्रेय कोळी राजाराम पाटील यांना जातं.